तुम्ही आतापर्यंत घर, गाडी, दुकान भाड्यावर घेतल्याचं ऐकलं असेल, पण नवरा भाड्यावर घ्यावा लागतोय हे कधी ऐकलंय का? होय, हे खरं आहे, कारण युरोपमधील एका देशात महिलांना तासाच्या हिशोबाने चक्क नवरा भाड्याने घ्यावा लागतोय. तात्पुरत्या पतीच्या मदतीने या महिला घरातील छोटी मोठी कामं, घरगुती जबाबदाऱ्या पूर्ण करून घेत आहेत. त्याशिवाय स्वतःचा एकटेपणा घालवण्यासाठी सुद्धा महिला या सेवेचा वापर करत असल्याचं समोर आलंय. न्यूयॉर्क पोस्टच्या रिपोर्टनुसार लातवियाई समाजात लैंगिक असमानतेमुळे ही गंभीर समस्या उद्भवली आहे. या देशात पुरुषांची संख्या महिलांच्या संख्येच्या तुलनेत 15.5% कमी आहे, जे युरोपियन युनियनच्या लिंग गुणोत्तरापेक्षा 3 पट कमी आहे. त्यामुळे अनेक महिला एकट्याच राहतात आणि काही जणांना तर लग्नासाठी परदेशी पर्याय सुद्धा शोधावे लागतात. इथे तर आता कंपन्याच उघडल्या जात आहेत जिथे पुरुषांना भाड्याने घेता येतं. घर दुरुस्तीपासून ते प्लंबिंग पर्यंत, अगदी सोशल सपोर्टसाठी सुद्धा. हे ऐकून आपल्याला जरी वेगळं वाटलं तरी तिथल्या महिलांसाठी हा एक रोजचा संघर्ष आहे. लातवियामध्ये लैंगिक असमानतेचं मुख्य कारण म्हणजे पुरुषांचं कमी आयुष्य दर, जे उच्च धूम्रपान दर आणि जीवनशैलीशी संबंधित समस्यांमुळे आहे असं तज्ज्ञांकडून सांगितलं जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी लोकमतला फॉलो करायला विसरू नका.